नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर आता मी आज बनवणार आहे दाल आणि राईस. ऑफिसवरून खूप थकून आलेले आहे आणि पाऊस कंटिन्युअसली पडत आहे, तर म्हटलं काय बनवायचं, तर विचारायला की झटपट बनणार असं आपलं दाल राईस. तर मी आज मिक्स डाळीचं वरण बनवते. ही आहे मूग डाळ, ही आहे तूर डाळ. तर ह्या दोन्ही मिक्स डाळी करून मी आज वरण बनवणार आहे. मी तूर डाळ घेतलेली आहे आणि मूग डाळ. आता मी कुकरमध्ये दोन्ही डाळ घेतलेला आहे आणि जेव्हा तुम्ही त्याला बॉईल करायला टाकता, जेव्हा तुम्ही डाळ बॉईल करून घेता तेव्हाच तुम्हाला त्याच्यात टोमॅटो ॲड करायचा आहे. सो तो टोमॅटो छानसा असा त्याच्यामध्ये मॅश होऊन जातो. वन मिनिट. तर मी छानसा असा टोमॅटो घेतलेला आहे आणि आता आपण टोमॅटोला कट करूयात आणि त्याला डाळीमध्ये टाकून घेऊ. टोमॅटो मस्त असा कट करून घेते, जेणेकरून तो आपल्या डाळीत छानसा मिक्स होईल. तर पहिले तुम्हाला डाळ स्वच्छ धुवून घ्यायची आहे. मला वाटतं थोडी डाळ कमी पडते, पण मी त्याच्यात मूगडाळ मिक्स करते, कारण मूगडाळच्या डाळीमुळे अजून जास्त वरणाला टेस्ट येते. बस झाली. आणि हे बघत असाल, हे सगळे मॅगडीच आहेत, एवढे कोट आम्ही केलेले आहेत. तर आता मी मस्त अशी डाळ धुवून घेते. तर मी छानशी अशी डाळ तर डाळीला धुवून घेतलेला आहे आणि आता मी त्याच्यात करते पाणी मिक्स. जास्त जास्त नाही करायचं, नाहीतर मग माहितीये तुम्हाला कुकरच्या शिट्ट्या होताना सगळं पाणी बाहेर येतं. सो जास्त करायची गरज नाहीये. म्हणजे मम्मीने सांगितलेलं माप आहे, फक्त आपले हे आहे एवढंसंच पाणी वरती राहिलं पाहिजे, जेणेकरून व्यवस्थित तुमची डाळ शिजली जाते आणि आपल्याला वरण म्हणजे जे हे आहे डाळ आहे ती पातळ हवी असेल तर त्याच्यात ते पाणी पण छान मिक्स होऊन जातं. हा, तर चला मी कुकरवर ठेवून घेते. कुकरचं टोपण ठीक आहे तोपर्यंत, आणि मी हलकंसं त्याच्यात नमक टाकून घेते. चला तर मग आता पहिले आपण जरा गॅस लावून घेऊया, त्यासाठी गॅस चालू करूया. तर गॅस पण लावून घेतला आहे. तर आता अशा प्रकारे होतोय आपली डाळ. डाळीला आपण अशा प्रकारे शिजायला ठेवलेलं आहे.
तर मला कुकरचं टोपण पण भेटलेलं आहे, तर आता आपण लावून घेऊया. खतम, लावला. खूप सिम्पल आहे, काहीच त्याच्यामध्ये जास्त वेळ जात नाही, पटकन बनते. तर आता बघू शकता मी कुकर लावून घेतला. तर आता आपण बनवणार आहे आज मस्त असा दाल राईस. तुम्ही पण खायला नक्की या. तर आता लावून डाळ शिजेपर्यंत काय करायचं, तर कोथिंबीर, कढीपत्ता, मिरची आणि टमाटर टाकलेला आहे. कोथिंबीर, कढीपत्ता, मिर मिरची आणि लसूण, चारच गोष्टी आपल्याला आता घ्यायच्या आहेत फक्त. तर मी थोडं आता लसूण सोलायला घेते तोपर्यंत जोपर्यंत आपली डाळ शिजतीये. चला, आपले डाळ पण तोपर्यंत शिजून झालेली आहे आणि आता आपण बघू डाळ छान कशी शिजली. नाईस, छान अशी शिज शिजलेली आहे डाळ. तर आता मी पटकन त्याला फोडणी देऊन घेते, पण त्याच्या आधी डाळ काढून त्याच्यात लगेच राईस लावते. तर मी तांदूळ वगैरे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि या भांड्यात डाळ ओतून घेतलेली आहे. त्याला आता आपल्याला फोडणी द्यायची आहे. आणि आता आता परत झाकण गायब झालं. हम्म. अच्छा, मी वॉश करून तिकडे ठेवलेले. आता आपल्याला टाकायचं आहे राईस मध्ये. भेटला. हम्म. आता मी परत ठेवून देते राईस. आणि आता मी पटकन लसूण, मिरची, कोथिंबीर याची तयारी करते आणि मग आपण देऊयात फोडणी. मी आता तुम्हाला एक बेस्ट वे सांगते मिरची आणि कोथिंबीर आणि कढीपत्ता स्टोअर करायचा. तर हे बघा, हा पार्सलचे जे डब्बे येतात ते तुम्ही ठेवत जा आणि त्याच्यामध्ये मिरचीचे देठ काढून तुम्ही हे लॉंग टाइमसाठी अशा सेव्ह करू शकता. बघू शकता किती छान पद्धतीने, म्हणजे किती छान ती मिरची राहते, एकदम फ्रेश, असं वाटणारच नाही की खूप दिवसांआधी आपण आणलेले आहे. तर अशा प्रकारे तुम्ही मिरची स्टोअर करू शकता. Then मी दाखवते कोथिंबीर. तर कोथिंबीर पण सेम आहे, छान स्वच्छ करून घ्यायची आहे आणि असे प्लास्टिकचे जे डब्बे असतात त्याच्यात हे ही बघू शकता. ही आता मी काल मार्केटला गेलेली तेव्हा आणलेली आहे, पण ही आता आरामात आम्हाला एक दहा पंधरा दिवस आरामात जाते. म्हणजे दहा दिवस, जास्त पंधरा दिवस नाही जाणार, दहा दिवस तर जाईल ॲटलीस्ट. आणि कढीपत्ता पण आम्ही सेम स्टोअर करत होतो, पण तो काळा पडायला लागला. सो आम्ही त्याला विचारलं की काय करू शकतो जेणेकरून आमचा कढीपत्ता आहे असा फ्रेश राहील. मग त्याने सांगितलं असं प्लास्टिकमध्ये ठेवा. तर मग आता जेव्हापासून आम्ही प्लास्टिकमध्ये स्टोअर करायला लागलोय तेव्हा बघू शकता आता हा मी ह्याचे हे उचलले, हा बघा आहे असा फ्रेश आहे. कढीपत्ता काल आणलेला नाहीये, कढीपत्ता दहा एक दिवस झाला असतील, कारण मागच्या वेळी आणलेला कढीपत्ता आहे. सो मग हा असा फ्रेश कढीपत्ता राहतो, प्लास्टिकमध्ये ठेवून तुम्हाला फ्रीजमध्ये ठेवायचा. तर मी आता हे सगळं घेते आपल्याला कढीपत्ता. आणि ह्याची जेव्हा तुम्ही मिरची वरणसाठी गरम करता, सॉरी वरणसाठी तुम्ही बनवता, मिरची घेता, तेव्हा तुम्हाला फक्त असा एकदम बारीक बारीक कट करायची गरज नाहीये, कारण मोठंच कट करायचं, फक्त आपल्याला तिखटपणाच लागतो ना, तर काही गरज नाही. कारण जेव्हा आपण खातो तेव्हा ते तोंडात आलं तर खूप तिखट लागतं, म्हणून मी फक्त असं जे आहेत असे कट करून घेते त्याच्यात. तर ते मग आपण ही आपली सुंदर अशी फ्रेश कोथिंबीर चिरून घ्यायची आहे. कोथ-, कोथिंबीर जास्त टाकायची म्हणजे अजून चांगली मस्त मज्जा येते. एकदम बारीक बनवून घ्यायची. पाऊस थांबायचं नाव घेत नाहीये, नुसता पट टप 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 वाजतो, त्यामुळे माझा आवाज थोडासा डिस्टर्ब होत असेल आवाज येताना. तर आता आपलं ऑलमोस्ट फोडणीची तयारी झालेली आहे. तर मी हा असा लसूण सोलून घेतलेला आहे. तर लसूण जास्त टाकलं तर अजून जास्त टेस्ट येते. तर मी त्याला आता असं बारीकसा कट करून म्हणजे दाखवते मी तुम्हाला कट करून. तर असा छान असा बारीक करून घ्यायचंय. ज्याला ठेचून घ्यायचंय ते पण घेऊ शकता, पण हा, हा पण छान लागतो, तो पण छान लागतो, असं काही नाही, ज्याची त्याची चॉईस. तर आपण आता ह्या कुकरला करूया तिकडे ट्रान्सफर, आणि आपण आता घेऊयात वरणसाठी. तर बस झालंय, एवढं पुरेस आहे. त्याच्यामध्ये मी वरण बनवते. थोडासा कॅमेरा पुढे आणते तर तुम्हाला माझी वरणाची फोडणी बघता येईल. हम्म, ये मी ही माझी प्रिपरेशन. आपल्याला टोमॅटोची गरज नाहीये, कारण आपण टोमॅटो ऑलरेडी त्याच्यामध्ये टाकलेला आहे. तर पहिले तर हे हे यांना आपण फ्रीजमध्ये ठेवून देऊयात, टाटा बाय बाय करूयात. असं राहतं कारण ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या रेग्युलर लागणाऱ्या गोष्टी आहेत, जसं की कोथिंबीर झाली किंवा मिरची झाली किंवा कढीपत्ता झाला, डेलीच्या जेवणात लागणाऱ्या गोष्टी आहेत. सो तर तुम्ही छान असा स्टोअर करून ठेवत जा. तर आता मी यांना फ्रीजमध्ये ठेवून टाकते. ठीक आहे, तोपर्यंत आता आपला तवा तापलेला आहे. आपण आता तेल टाकूया त्याच्यात मस्त असं.
जसं तेल तापेल तसं आपल्याला जिरं आणि मोहरीची त्याला फोडणी घ्यायची. तर हा माझा मसाल्याचा डब्बा, हा हा माझा मसाल्याचा डब्बा अजून तापलेला नाहीये. आणि मोहरी एकदम तडतडून घ्यायची जेणेकरून ती तुम्हाला कडवट लागणार नाही. खूप लोकांनी एक्सपिरियन्स केला असेल, जेव्हा ती मोहरी कच्चीच राहते, जेव्हा तडतड तडका बसत नाही प्रॉपर, तर तेव्हा ती कडवट लागते. सो त्यासाठी आपल्याला प्रॉपर ती ब्लॅक होईपर्यंत, प्रॉपर असं तडका बसेपर्यंत तिला भाजून घ्यायचं. हा चला, थोडंसं हे झालं, मी थोडीशी मोहरी घेते. हे बघा, तडतड तडतड वाजते. तर then मग आता हे जिरा, एक साइडून जिरा, एक साइडून मोहरी, आणि मग आता आपण पहिले याच्यासाठी पळी घेऊया. जिरे मोहरीचा छान असा आपण तडका दिलेला आहे. आता आपण टाकणार आहे लसूण. लसूण नंतर लसूण थोडासा हलकासा रेड होईपर्यंत आपल्याला त्याच्यात कढीपत्ता पण टाकायचे. मी आता कढीपत्ता टाकून घेते. तो लगेच तडतड तडतड वाजतो आणि मिरची पण तडतड वाजते आणि मिरची पण उडते. सो हे जरा टाकल्यावरती लांबच राहा, डिस्टन्स ठेवायचा आपल्याला थोडासा. आता तुम्हाला टाकायची आहे हळद, तेलात टाकून घ्यायची. बघू शकता, थोडीशी कोथिंबीर. उडतं सगळं ते पटपट पटपट. आता आपलं हे जे वरण आहे जे आपण बॉईल करून घेतलेलं आहे ते टाकायचं. बघा, असा तडका बसला पाहिजे एकदम. हा दिसतोय का तुम्हाला? एकदम असा तडका बसेल ना तरच तुमचं वरण एकदम टेस्टी होईल. हे बघा, असा तडका बसला पाहिजे, म्हणजे वरण कसं एकदम टेस्टी. बघू शकता आता वरण, चला बघून घ्या.
आता थोडस आपल्याला अजून त्याच्यात जी आपली कोथिंबीर उरलेली आहे ती टाकून घ्यायची आहे. तर त्याला उकळी येऊन जाईल, तोपर्यंत आपल्या इथं राईस पण बनवते. मी थोडं लांबच राहते, ते अंगावरती उडतं ना म्हणून. तर तोपर्यंत आपण ह्याचं टोपण शोधूयात. तर वरणाला छानशी अशी उकळी आलेली आहे. थोडं गॅस बारीक करूयात. वरण जेव्हा पण तुम्ही बनवता तर छानशी त्याला उकळी येऊ द्यायची, म्हणजे ते खूप जास्त छानसं टेस्टी लागतं. आणि आपला भात पण आता बनलेला आहे. तर मग चला आपण आता दाल राईस एन्जॉय करूयात. आणि thank you so much for watching my video. तर असंच सपोर्ट करत राहा. Thank you. बस बंद कर.